पुरण चिंतामणी अपार्टमेंट व कॉम्प्लेक्सच्या झालेल्या अनधिकृत बांधकामामुळे मीनानाथ शिवराम पाटील यांनी सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रेस कॉन्फरन्स केली पुरण चिंतामणी अपार्टमेंट व कॉम्प्लेक्सचं अनधिकृत बांधकाम शिडकोचा भ्रष्ट अधिकारी यांच्यामुळे पूर्ण झाले चिंतामणी अपार्टमेंट व कॉम्प्लेक्सच्या झालेल्या अनधिकृत बांधकामामुळे स्थानिक लोकांना त्या रस्त्याची समस्या उद्भवली आहे चिंतामणी अपार्टमेंट व कॉम्प्लेक्सच्या अनधिकृत बांधकाम दोन हजार अकरापासून चालू आहे परंतु शिडकोकडून दोन हजार चौदामध्ये नोटीस काढण्यात आली होती परंतु आजपर्यंत कारवाई झालेली दिसत नाही चिंतामणी अपार्टमेंट कॉम्प्लेक्सच्या ग्रामपंचायत पंचायत समिती नगरपरिषद जिल्हाधिकारी शिडको प्रशासनमध्ये झालेला भ्रष्टाचाराचं प्रमाण समक्ष दिसत आहे रायगड शासन प्रशासनाची लापरवाहीमुळे नागरिकांना अनेक समस्याला सामोरे जावं लागत आहे कोणत्याही प्रशासनाकडून न्यायिक फैसला होत नाही असे निदर्शनास येत आहे साहेब आपलं नाव सांगा आणि प्रेस कॉन्फरन्स करण्याची वेळ तुमच्यावर का आली हां माझं नाव मेननाथ शिवराम पाटील बोल कामटा मानेवाडी उरण आणि ही वेळ का आली याचं कारण असं आहे की माझ्या घराकडे जाणारा जो रस्ता आहे परिस्थिती अशी आहे की जाण्याकरता रस्ता जो आहे तो टोटल बंद केलेला आहे हे बंद कोणी केला आणि पहिली काय परिस्थिती होती त्या जागेची ना आता काय परिस्थिती आहे पहिला आम्ही जिथे राहतो तिथे जवळजवळ चौदा घरं होती साधी घरं होती नंतर त्याच्यामध्ये बिल्डर घुसला आणि बिल्डर घुसल्यानंतर त्यांनी या घरवाल्यांना का आमिष दाखवून वगैरे किंवा फसून किंवा कसं काय असेल ते काय कॉन्टॅक्ट का करून त्यांना खाली केली आणि तिथे बिल्डिंग बांधायला सुरुवात केली अच्छा त्या बिल्डरचं नाव आणि त्याच्या कंपनीचं नाव काय आहे त्या पहिल्यांदा त्यांनी सगळ्यांशी व्यवहार करताना आजचल मुकादमनी केलं आणि त्याच्यानंतर आजचलने ते काम जेवीन कोळीला रजिस्टर करून त्याला कॉन्टॅक्ट दिलं ते काम करायला अच्छा तर याचा पाठपुरावा तर तुमचा रस्ता बंद झालेला आहे तर हे पाठपुरावा तुम्ही कुठे कुठे केला आणि काय तुम तुमचं उत्तर मिळालं त्यांच्याकडं ह्याचा पाठपुरावा ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद कोकण आयुक्त शिडको यांच्यापर्यंत आम्ही पोचलो आणि हे करताना कोणी माझ्या शब्दाला किंवा मला काही न दिला किंवा माझं ऐकला नसल्यामुळे मला इथपर्यंत यायला लागलं आता जो बिल्डर आहे तुम्हाला काय वाटतं की कोणाच्या आशीर्वादाने ते तुमच्यावर दादागिरी करतो तुमचा रस्ता ब्लॉक केला कोणाचा आशीर्वाद आहे त्याला नक्की नाही वरपर्यंत सगळे पोचलेले आहेत त्याच्यामुळे सामान्य माणसाला दडपण्याचा सा प्रयत्न चाललाय दुसरा काय करणार अच्छा आता हे तुम्ही पाठपुरावा अधिकाऱ्याकडे केला पण त्याचंच काम आहे त्याने जर केलं तर हे काम होऊ शकतं पण आता किती वर्ष झाले तुम्ही हा करताय मी जवळजवळ अकरापासून अकरापासून हे माझे कागदपत्र चालू आहे हे बघा हे फायल आहेत एवढ्या ओके सगळ्या फायल आहेत चार फायली जवळ जवळजवळ जमा झाल्या सगळे पेपर्स माझ्याकडे आहेत टू झड पेपर आहेत ओरिजिनल पेपर आहेत आणि अजूनपर्यंत माझं हे मॅटर चालूच आहे आता पण माझ्या शिडको मध्ये माझं हे पेपर पडलेलं आहे नाही आता तुम्ही दोन तीन आहेत फायल मध्ये पण गेला पण हो। कलेक्टर पण पण त्यांचं उत्तर काय आलंय कलेक्टरने शिडकोच्या जागा शिडकोने कारवाई करावी आणि ते काय कारवाई केली असेल ते आम्हाला कळवा म्हणून त्यांनी सांगितलं अच्छा आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची माझी भूमिका त्याच्यामध्ये काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे माझा रस्ता मला मोकळा करायला पाहिजे आणि ते म्हणजे बिल्डिंग पडावी हा माझा उद्देश आहे मूळ ओके सर आता तुम्ही जे लेटर शो कॅमेरा समोर ते लेटर हायक कसलं हे शिडकोनी चौदा मध्ये ते बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन जे अनधिकृत आहे ते तोडण्यासाठी त्यांनी ते ऑर्डर काढलेली आहे काढलेले आठ ते दहा वर्ष होत आहेत दहा वर्ष झाली जवळजवळ दो। अच्छा तर मग काय सांगाल तुम्ही आता तो एक मोठा माणूस आहे यामुळं तो तोडत नाही तो अधिकारी वर्ग गरीब जर असता तर काय केलं असतं अधिकारी लोकांनी याच्यामध्ये जवळजवळ ग्रामपंचायतपासून ते पंचायत समिती आपला कलेक्टर त्याच्यानंतर कोकण आयुक्त म्हणा किंवा शिडको हे सगळ्यांचे हात बांधलेले आहेत आणि ते मोठ्यापर्यंत वरपर्यंत गेलेले असल्या कारण सामान्य माणसाला काही ते त्यांनी मला दाद दिलेले नाही बिल्डरच्या जागेवरच तुम्ही जर अनधिकृत बांधकाम केलं असतं तर तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केला असता का शासन प्रशासनाने तू कसं करणार नाही करणार ते मला आवडतो त्यांनी तोडायला काय ते स्वतः येऊनच त्यांनी तोडलं असतं ते मोठ्या माणसांची काय कामं आहेत त्याच्यामुळे ते दडपले गेले आणि ते अजूनपर्यंत तेच चाललेलं आहे काही काय होईल ते होईल काय करायचं ते करा आम्ही बघून घेऊ असं होतं <coughs> आज मला इथे येण्याचं कारण असं आहे की मी आजपर्यंत सगळ्या ऑफिसर ज्याच्या निगडीत जी संघटना आहेत त्यांच्याशी सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलं कोणीही माझ्या मदतीला आलं नाही त्याच्यामुळं मला आज कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्याच्या समोर येऊन हे सगळ्या लोकांनापर्यंत पोचावं की जे अनाधिकृत कामं जी होतात आणि सामान्य माणसाला न्याय मिळत नाही तो कसाही करून त्यांच्यावर कारवाई व्हावं आणि त्याच्यानंतर त्याची ठेस भरल्यानंतर दुसरी लोकं शहाणी व्हावी हो किंवा जे, जे न नवीन लोकं राहायला ज्या अनाधिकृत कामामध्ये राहायला जातात त्यांचं नुकसान पण होऊ नये ते पण त्यांनी धडा घ्यावा आणि का कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरने कामं करताना अडीच कामं करावी चोख कामं करावी किंवा न्यायालयीन जी प्रक्रिया सगळ्या एक कामं करावी आणि त्याच्या प्रमाणे सगळं हे व्हावं कामं असं मला वाटते आणि हे सगळं प्रक्रिया बघताना एक तर याच्यावर ठोक कारवाई वावा की जेणेकरून ते कंट्रक्शन पडावं आणि मला न्याय मिळावा यासाठी मी या समोर आलेलं आहे